हाय फ्रेंड्स, माझं नाव पूजा आहे. माझं वय एकवीस वर्षे आहे. माझ्या लग्नाला तीन महिने होऊन गेले होते. माझा नवरा दुसऱ्या राज्यात नोकरीला होता. यामुळे सध्या मी माझ्या सासू सासऱ्याजवळ राहत होती. माझा नवरा मला भेटण्यासाठी महिन्यातून एकदा यायचा. कधीकधी मला वाटायचं आपण त्याच्याबरोबरच तिकडे राहायला जावं, पण तोच म्हणाला होता, एखादं वर्ष आईबाबाजवळ थांब, नंतर मग तिकडे तुला घेऊन जाणारच आहे. यामुळे मी सासू सासऱ्याजवळ राहत होते. माझ्या नवऱ्याला फक्त एक बहीण होती. तिचंही लग्न दोन वर्षापूर्वीच झालं होतं. कधीकधी मला वाटायचं नवऱ्याजवळ असतं आपण असतो तर आपण खूपच मजा केली असती. माझ्या नवऱ्यापेक्षा मी जास्त इंटरेस्टिंग होते. माझ्या सासूने मला सांगितलं होतं, तू फक्त घरातील कामं कर, शेतीची कामे आम्ही करतो, आम्ही दोघेजण करतो. यामुळे मी फक्त घरातील कामे करायचे आणि उरलेल्या वेळेत टी व्ही सिरियल पाहत बसायची. माझी सासू खूपच चांगली होती, पण सासरा मात्र माझ्याकडे वेगळ्याच नजरेनं पाहत होता. माझ्या प्रत्येक कामावर तो बारकाईने लक्ष देत होता, पण मी त्याच्याकडे दुर्लक्ष करत होती. नंतर तो माझी सासू बाहेर गेली की एकटक माझ्याकडे पाहायचा. मला तो अगदी पायापासून ते डोक्यापर्यंत निरखून पाहायचा. त्याला वाटायचं एक जवान मुलगी घरामध्ये राहते, तिच्याकडून काही भेटलं तर भेटलं. त्याची ही सवय मला लग्नानंतर थोड्याच दिवसांनी समजली होती. पण माझा नाईलाज होता, कारण माझा नवरा मला त्याच्याबरोबर सध्या तरी घेऊन जात नव्हता. काही दिवसांनी माझा सासरा माझ्या खूपच जवळ येऊ लागला. कधीकधी तो मी आंघोळीला गेल्यावर बाथरूममध्ये डोकावून पाहायचा. माझं लक्ष त्याच्याकडे असायचं. मला पाहता पाहता तो आपला पोपट हलवायचा. माझ्या सासूला तो लवकरच शेतामध्ये पाठवून देऊ लागला होता आणि नंतर आणि त्यानं सारं लक्ष माझ्यावर केंद्रित केलं. मीही दिसायला खूपच सुंदर होते. माझे बॉलही खूप मोठे झाले होते. माझा नवरा महिन्यातून एकदाच यायचा, पण तो दोन तीन दिवस खूपच करायचा. एके दिवशी मी आंघोळीला गेली असता माझा सासरा दरवाजा उघडून आत आला आणि मला त्याचा लांबलचक पोसलेला पोपट दाखवू लागला. मी सर्व कपडे काढून आंघोळ करत होती. त्याचा पोपट पाहिल्यावर माझ्याही चिमणीला हळूहळू खाज सुटायला लागली. यामुळे मलाही वाटायचं त्याचा पोपट आपल्या चिमणीत घ्यावा. हळूहळू तो पुढे आला आणि माझे पोसलेले बॉल दोन्ही हाताने कचाकच दाबू लागला.
त्याचं शरीर माझ्या नवऱ्यापेक्षा खूपच दणकट होतं. या वयातही तो माझ्या सासूला रात्रभर खेळवायचा आणि आता माझ्या मागे लागला होता. थोड्या वेळाने त्यांना त्याने आपले सर्व कपडे काढले आणि मला बाथरूममध्ये आडवं केलं आणि दणादण हाणू लागला. पंधरा वीस मिनिटे मला तो म्हणत होता हाणत होता. पण अचानक माझी सासू रागारागानं घरी आली होती, कारण शेतातील बांधावरून काही लोकांबरोबर तिचं भांडण झालं होतं. ती आम्हाला हका मारू लागली. आम्हाला कपडे घालायचंही सुधरत नव्हतं. मी तशीच वेडीवाकडी साडी गुंडाळली आणि पटकन घरामध्ये घुसले. पण सासरा मात्र लवकर बाहेर येत नव्हता, कारण त्याचा पोपट खूपच कडक झाला होता. माझ्या सासूचा आवाज ऐकल्यावर तो तिला मनातली मनात काहीतरी बोलत होता. माझ्या सासूने त्याला बाथरूममध्ये पाहिले आणि म्हणाली, तुम्ही सकाळीच आंघोळ केली होती, मग आतमध्ये काय करताय? तो म्हणाला, काही नाही, जरा तोंड धुत होतो. अहो, तुम्ही सकाळी शेतात यायचं सोडून घरात बसताय. तो तिकडचा रामू मला बांधावरून खूपच भांडतोय, जरा पहा त्याच्याकडे. तो म्हणाला, चल तू पुढे, मी आलोच. सासू म्हणाली, मी कशी पुढे जाऊ, तुम्हाला घेतल्याशिवाय मी जाणारच नाही. पण माझ्या सासूला त्याचा काहीतरी संशय आला होता. त्यामुळे ती माझ्या सासऱ्याला तिच्याबरोबर शेतात घेऊन जात होती. पण त्याला माझी चांगलीच चटक लागली होती. काही दिवसांनी माझी सासू घरी राहिली की तो मला डबा घेऊन यायला सांगायचा आणि शेतातील उसातच मला कचाकचा करायचा. त्याच्या एवढ्या मोठ्या जाड आणि कडक पोपट्याने माझी पपई शेकून निघायची. काही दिवसांनी माझ्या नवऱ्याला ही त्याची त्याचा संशय आला. गावातील कोणीतरी त्याला फोनवर सांगितलं आणि मग त्याने मला त्याच्या नोकरीच्या गावी आणलं. यावेळी मी मोकळा श्वास सोडला आणि त्याच्याबरोबर सुखाने राहू लागले.